हे जो प्लॉट दिसतोय तो आहे CoM 11082 ह्या व्हरायटीचा प्लॉट आहे. हे अर्ली व्हरायटी आहे आणि हे रोप लागवड जे आहे ते दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजीची. तर आपला जसा 671 आहे, जर त्या टाईपमध्ये थोडंसं हेच जे आहे ते हे दिसतं. पानं जर आपण पाहिले तर टिप साईडला जे आहे ते टिप साईडला म्हणजे थोडंसं वळालेले जे आहे ते असतात. एकदम खडे पानं जे आहे ते आपल्याला ह्या व्हरायटीमध्ये आपल्याला दिसत नाही. म्हणजे बघा, हे टिप साईड म्हणजे ही वरची साईड आणि इथं जे आहे ते अशा पद्धतीने हे वळालेलं पान. तर आपल्याकडे हे आपण 10001 ह्या व्हरायटीला म्हणजे पर्याय म्हणून आपण हे करू शकतो. दुसरा विषय फुटव्याच्या बाबतीत जेठा जर काढला तर फुटवे चांगले ह्या व्हरायटीला भेटतात. आता आम्ही जी काही मोजलेले फुटवे आहेत तर <clears throat> 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 म्हणजे सरासरी 8 9 8 9 फुटवे जे आहे ते ह्या व्हरायटीमध्ये आपल्याला सापडतात. आता इथं थोडंसं हे पाण्याचा प्रॉब्लेम आहे ह्याच्यामध्ये ह्यांच्याकडं. लीपशी जे काय आपण म्हणतो तर ते पर्पल कलरचं आहे. ह्याच्यावर काटे अजिबात येत नाहीत. दुसरा विषय, कान जे आहे ते इथं दिसत नाही किंवा कान नाही आहे ह्याला. बऱ्यापैकी ह्याचं क्रॉप फिजिओलॉजी आहे ते आपण 671 सारखे, फक्त 671मध्ये काटे जे आहे ते असतात. दुसरा विषय, कांड जी आहे, कांड धरल्याच्या नंतर ते जर उन्हाला एक्सपोज झालं तर अशा पद्धतीचा हा जांभळसर असा रंग जो आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये निदर्शनास जो आहे तो येतो. ही आहेत व्हरायटीची जी आहे ते कॅरेक्टर्स तपासणीच्या अनुषंगानं. दुसरं ड्यूलॅब जो आहे तो हा अशा पद्धतीनं ह्याचा दिसतो. बघू शकता, हा ड्यूलॅब जो आहे तो हा वाढत्या भागाचा ड्यूलॅप आहे, थोडासा पिवळसर असा, आणि हा खालच्या पानाचा ड्यूलॅप आहे. आम्ही जी काही आता इथं निरीक्षण घेतले तर ह्या प्लॉटमध्ये म्हणजे चाबूक कानी आणि गवताळवाड ह्या दोन्ही जे आहे ते गोष्टी निदर्शनास आलेल्या आहे. म्हणजे हे जर पाहिलं आपण तर गवताळवाड जे आहे ते ह्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे. सोबतच ह्याच्यामध्ये चाबूक काणीचा सुद्धा जो आहे तो प्रॉब्लेम जो आहे तो दिसतोय. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सुद्धा एक बेट जे आहे ते ह्याचं आहे.